शिवराय, जय जिजाऊ आणि मी जयश्री. आणि अजून पण आमचं हे तोडाताडीचं काम झालेलं नाही आहे. कृष्णाचे आमचे पप्पा मस्त दणके बाज कुऱ्हाड घेऊन तोडतायत, कारण फांदी खूप आहेत.
मागवत लागत.
त्याच्यावर मुंग्या पण खूप आहेत. आणि आता हे सरपण म्हणून वापर करणारच आणि पाला तर बकऱ्या आपल्या खाऊन घेतील.
तर अवकाळी पाऊस आणि वाऱ्यामुळं आमच्याकडं आंब्याचं झाड पडलं होतं.
तो असा
त्याचं त्याचं ते इतका वेळ गेला ना त्याच्यामधलं काढायला की बस. आणि खूप मोठी फांदी तुटली आणि एकच आंब्याचं नाही तर खूप ठिकाणी तुटला. तर मग आम्ही तेच व्यवस्थित साफ करत होतो आणि ही आमच्या अंगणात तुटली होती. तर मला तोडता नाही येत, पण माझा प्रयत्न होता की मी पण काहीतरी मदत करू. आणि याच्यावरती ना एवढ्या मुंग्या लागलेल्या होत्या, तरी पण चालू होतं की कुठंतरी प्रयत्न करून बघावं. पण त्या फांदीला, झाडाला काही माझ्याकडनं दणका बसतच नव्हता पाहिजे तसा. आणि मग मी छोट्या छोट्या फांद्या वगैरे कट केल्या. तरी पण मला असं वाटायचं की मी एक मोठी फांदी कट करावं, मोठी करावं. इकडं कुठं कुठंतरी एक एक फांदी पकडायचं आणि तिला पूर्णपणे कट करायचं मी होती. पण कृष्णाचे पप्पा म्हणे उद्या ते हात दुखले तर आम्हाला नाही सांगायचं, कारण हे जप जप मारता मारता त्याच्यामध्ये खूप हात दुखायला लागले होते माझ्या आत्ताच. आणि अजूनही त्या फांदीला तस होत नव्हती. आणि त्याच्या खाली खूप मोठं हे होतं, टोचणारं होतं. मला ते जर चांगलंच खरचटलं असतं, पण नाही. मग नंतर बाळूभाऊ आणि कृष्णाच्या पप्पांनी मोठ्या मोठ्या फांद्या तोडल्या आणि नंतर त्या आमच्या गार्डनच्या बाहेर टाकायचा प्रयत्न चालू होता, कारण इथं एवढी जागा झाली होती ना. मी म्हटलं ना की बाकीचं काय होईल ते होईल नुकसान, पहिले आमच्या कपड्याच्या दोऱ्या तुटल्या, कपडे कुठं वाळू घालायची ती पंचायत पडली आहे. तर असं सगळं गडबड झाली. आता या छोट्या छोट्या मोठ्या फांद्या सगळ्या एक एक कट करून भिंतीच्या पलीकडं टाकायचं काम सुरू होतं. तिकडून बाळूभाऊ मावशी घेऊन जातील त्यांच्याकडं. तर इथं जागा खाली करणं गरजेचं होतं, कारण सगळे आमचे झाडं पण गेले.
अटकलं. जयश्री. आणि आज आमचा तोडायचा काम सुरू आहे. आणि लाकूड तोडायची गोष्ट कोणी कोणी ऐकलेली बरं? मी तर ती ऐकत ऐकतच मोठी झाली. पण माझी कुऱ्हाड मी देणारच नाहीये, ना सोन्याची हो ना चांदीची हो ना लोखंड. आपली आपलीच बरी. काय तोडून घेऊया हिला आता. आणि जिजाऊची लेक असेल तर तोडूनच दाखवा ना आता, बरोबर ना? मी तोडणारच. Challenge accepted.
आणि नंतर मी खूप प्रयत्न केला आणि म्हणतात ना प्रयत्नांती परमेश्वर, तर अर्ध्याच्या वर माझ्याकडनं ही मोठी फांदी तुटत आली होती. पण माझे हात खूप दुखायला लागले होते, पण तरी मी तोडत होती तिला.
हां, हळू जोरात उचलणं, वजनदार आहे ना ते.
आणि प्रयत्न होता की तिला तोडावं, पण नंतर अळवणी कृष्णाच्या पप्पांनी माझ्याकडनं कुऱ्हाड घेऊन टाकली, बस झालं म्हणे आता. आणि हे बाकीचं आवरायला मदत केली मग मी त्यांना. आणि सगळे छोटे मोठे सगळा छोट्या मोठ्या काड्या सगळ्या तिकडं टाकून दिल्यात. आता आता फक्त आणि फक्त पानं राहिलेत. आता याला फक्त एक खराळ त्याने झाडू मारायचं, नंतर मग आमचं गार्डन परत पहिल्यासारखं स्वच्छ होणार. तर भरपूर प्रयत्न लागला, मोठे मोठे लाकडं निघाले, फांद्या ज्या बाहेर जाता जात नव्हत्या, खूप खूप प्रयत्न करावे लागले. आणि हे बघा, तर ही फांदी इकडच्या झाडामध्ये अडकल्यामुळं आणखीन प्रॉब्लेम झाला. आणि या भिंतीवर पण लोड देऊ शकत नाही जास्तीचा, कारण हिला जर लोड दिला तर ती पुटकून पडून जाईल.
जय शिवराय, जय जिजाऊ. मी जयश्री, हे मावचे पप्पा, हा कृष्णा आणि हा बाळू. आणि असं म्हणतात ना की मेहनत का फल मीठा होता है, लेकिन हमारा तो थंडा है.
पडा ना.
<laughs> हा बरोबर ना कृष्णा? कृष्णा तर काही काम नाही केलंय, शाळेतून आलाय फक्त. तर झाड तोडून तोडून थकलं, घामाघूम झालो, आता आईस्क्रीम खाणार, बरोबर?
या.
आणि कोण कोण असं करतं बरं? तुम्ही दिसा ना पुढं सारखा.
माऊ फोटो ना, माऊ फोटो ना.
कोण कोण कसं असं कमेंट्समध्ये लिहा हा. आणि कशी लागते तुमची आईस्क्रीम आम्हाला माहिती आहे, चांगली लागते.
चांगली लागेल. बघू.
तर पाहूया. राधे राधे म्हणा ना.
राधे राधे.
राधे.